तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची स्मृती चिरंतन ठेवण्यासाठी छावणी परिसरातील बंगला नंबर 9 येथे 2.5 एकर ऐवजी प्रकल्प 32 एकरातच व्हावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक निर्माण समितीची मागणी. गेल्या 7 वर्षांपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा बंगला नंबर 7, 8 आणि 9 छावणी परिसर येथे ऐतिहासिक स्मारक उभं करण्यात यावं या दृष्टीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक निर्माण समिती छत्रपती संभाजीनगरच्या वतीने मागणी करण्यात आली होती. त्यानंतर केंद्रीय मंत्रालयाच्या वतीने याची दखल घेत शासनाने स्मारकासाठी 2.5 एकर जागेची ना हरकत प्रक्रिया सुरू केली. मात्र स्मारक किमान 32 एकर जागेत करावं अशी मागणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक निर्माण समितीच्या वतीने पत्रकार परिषदेत मुख्य समन्वयक प्राध्यापक डॉक्टर ऋषिकेश कांबळे यांनी केली आहे. यावेळी समितीचे प्राध्यापक मनोहर लोंढे, राजेंद्र दाते पाटील, विजय निकाळजे आदींची उपस्थिती होती.
बाबासाहेब आंबेडकर यांचं जुन्या औरंगाबादमध्ये सध्याच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये अधूनमधून 9 वर्षे वास्तव्य राहिलेलं आहे. निजाम बंगला 7 आणि 8 इथं बाबासाहेब आंबेडकरांनी देशातलं पहिलं निवासी महाविद्यालय सुरू केलं, मिलिंद महाविद्यालय. आणि 9 आणि 10मध्ये ते राहत असत. 9मध्ये प्राचार्य मभी चिटणीस, जे मिलिंद महाविद्यालयाचे पहिले प्राचार्य होते, ते राहत बाबासाहेब आंबेडकर त्यांच्याकडे भोजन करत असत आणि 10मध्ये बाबासाहेब आंबेडकर राहत असत. हा एकूण 32 एकरचा परिसर आहे. आम्ही नितीन गडकरी साहेबांना भेटल्यानंतर त्याला गती मिळाली. नितीन गडकरी साहेबांनी पंतप्रधानाशी बोलून माननीय किरण रिजिजू यांना जागेची पाहणी करण्यासाठी पाठवलं. आमचं म्हणणं असं आहे की हा 32 एकरचा परिसर, या परिसरामध्ये भव्य असं 5 मजली ग्रंथालय उभं करावं, संशोधकांच्यासाठी 50 संशोधकांसाठी निवास व्यवस्था करावी. शिवाय बाबासाहेब आंबेडकरांना गार्डनची आवड होती. राष्ट्रपती भवनसारखं तिथं गार्डन उभं करावं, एक भव्य दिव्य असं स्मारक उभं करावं आणि तिथं आंतरराष्ट्रीय दर्जाचं रिसर्च सेंटर उभं करावं की हे रिसर्च सेंटर पुरातत्व विभाग असेल, मानववंशशास्त्र असेल, मानवविद्या असतील, कृषी असेल, काय बुद्धिस्ट सेंटर तिथं असावं. अशा पद्धतीचा एक संकल्प घेऊन आम्ही हा पाठपुरावा गेल्या 7 वर्षापासून करतो आहोत. विजय निकाळजे, प्राध्यापक मनोहर लोंढे सर, डॉक्टर अरविंद धाबे, राजेंद्र दाते पाटील, आम्ही सगळे मिळून हे करतो आहोत. याला बऱ्यापैकी यश मिळाले आणि संरक्षण मंत्रालयानं 2.5 एकरला NOC दिली आहे, ना हरकत प्रमाणपत्र दिलं आहे. आमचं म्हणणं असं आहे की हे सगळे प्रकल्प 2.5 एकरमध्ये होणं शक्य नाही, हे 32 एकरमध्येच केले जावेत अशी आमची आग्रही मागणी आहे.
मागणी मान्य नाही झाली, एक टाईम पिरियड वगैरे काही दिला आहे का तुम्ही काही?
टाईम पिरियड केंद्र सरकारनं मनावर घेतलं तर ते अगदी 8-10 दिवसामध्ये कार्यान्वित होऊ शकतं.
पुढची दिशा काय?
केंद्र सरकारनं मनावर घेतलं पाहिजे, यासाठी आम्ही पाठपुरावा.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.